गावात शांत रात्री उतरला होता. आकाशात चंद्र अगदी गोल, पांढराशुभ्र, जणू दुधाच्या वाटीसारखा चमकत होता. आज कोजागिरी पौर्णिमा होती. मधल्या अंगणात सुमन तिच्या आईसोबत दूध उकळत होती. आई म्हणाली, "बाळा, आज चंद्रप्रकाशात ठेवलेलं दूध देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने प्रसाद बनते आणि त्या दुधाचा एक थेंबसुद्धा भाग्यवान मानले जाते." सुमन चंद्राकडे पाहत हसली, "आई, खरंच का देवी आज पृथ्वीवर येते?" आई मंद हसली आणि म्हणाली, "हो गं, देवी आज विचारते, को जागरंती म्हणजे कोण जागं आहे? आणि जी माणसं प्रेम, श्रद्धा आणि जागरूकतेने तिची वाट पाहत असतात, त्यांच्यावर ती कृपा करते." त्या रात्री सगळं घर चंद्रप्रकाशाने उजळून निघाले. सुमनने ते दूध चंद्रप्रकाशात ठेवले आणि मनोमन देवीला प्रार्थना केली, "माझ्या आई-वडिलांचे आयुष्य आनंदाने आणि सुखाने भरलेले असावे." रात्री उशिरा वारा मंद वाहू लागला. चांदण्याच्या प्रकाशात सुमनच्या चेहऱ्यावर चमक आली. आई म्हणाली, "पाहिलंस का बाळा, हीच कोजागिरीची खरी जादू, श्रद्धेचा, प्रेमाचा आणि आशीर्वादाचा संगम." या कोजागिरी पौर्णिमेला देवी लक्ष्मी तुमच्या घरात सुख, समृद्धी आणि चांदण्यासारखा आनंद भरून देवो. सर्वांना कोजागिरी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा!